काही लोक मतदानाच्या दिवशी सुट्ट्या घेऊन बाहेर फिरायला जातात. पन्नास टक्के मतदान झाल्यामुळं नालायक उमेदवार निवडून जाते. प्रत्येक इलेक्शन होते जाते, मतदान कमी होतं. कमी का होतं याच्याविषयी सरकारने काय कायदा काढायला पाहिजे, त्यांच्यासाठी खास कायदा काढायला पाहिजे. जे मतदान करणार आहे त्यांना वेगळं काहीतरी दंड शिक्षा. खाजगी माणूस असला त्याचं कुपन बंद करायला पाहिजे, त्यांनी मतदान नाही केलं होतं. हे हक्क सगळ्याला आहेत, मग कर्तव्य का बजावत नाही लोक याच्याविषयी? कारण काय आहे, गव्हर्नमेंटने कायदा काढायला पाहिजे याच्याविषयी. जो मतदान करणार नाही, पन्नास टक्के मतदान झाल्यामुळं नालायक उमेदवार निवडून जातात. जे लायक आहेत ते तर गरीब असत आहेत, कारण त्याला हे नालायक लोक मतदान नालायक लोकांनाच करतात, चांगल्या लोकांना करीत नाही. कोणताही उमेदवार असला त्याची कॅपॅसिटी पाहून का त्याची लायकी पाहून त्याला मतदान करायचं. पण हे लायक लोक बाहेर येत नाही. का येत नाही? कारण की हक्क हे सगळे बजावतात, पण कर्तव्य का करीत नाही याचं याचे? आणि हा प्रश्न तुम्ही प्रत्येक ठिकाणी जे मतदान का कमी होतं हा प्रश्न, यासाठी यांनी का कायदा तयार करायला पाहिजे याचा.